Santosh Deshmukh यांचा आरोपी Krishna andhare कुठे आहे? Santosh Deshmukh हत्या प्रकरणाला 2 महिने पूर्ण झाले तरी मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाही. आंधळेच्या बेपत्तेपणावर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघे 9 तारखेला Santosh Deshmukh यांची हत्या केल्यानंतर गुजरातला पळून गेले होते. तिथे जाऊन ते एका मंदिरात राहत होते. इतर ठिकाणी राहिलो तर आपण पकडले जाऊ या भीतीने ते तिथेच जेवायचे आणि झोपायचे. त्यांनी आपला हा दिनक्रम 15 दिवसापर्यंत चालू ठेवला होता. आता जवळचा पैसा देखील संपू लागला होता. इतर गोष्टींसाठी नाही, पण निदान खाण्यापिण्यासाठी तरी पैसे हातात हवे म्हणून आता त्यांना पैशाची चणचण भासू लागली होती. ते ATMमधून पैसे काढू शकत नव्हते, कारण त्यांच्या प्रत्येक हालचालीवरती पोलीस प्रशासनाचे लक्ष होते. त्यामुळे कृष्णा आंधळे हा एकटा पैसे घेण्यासाठी महाराष्ट्रात आला, कारण पुण्यातील एक व्यक्ती त्याला पैसे देणार होता. हे पैसे घेऊन कृष्णा आंधळे परत गुजरातला जाणार होता. जायचे असे त्याने फक्त आपल्या मित्रांना सांगितले होते, पण मनी मात्र तो दुसराच विचार करत होता. जर आपण तिथे एकत्र राहिलो तर पकडले जाण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे जितकं एकटं राहता येईल तितकं आपण पोलिसांच्या हाती सापडणार नाही. या प्लॅनिंगनुसार तो त्यांच्यापासूनच वेगळा झाला. त्यातल्या त्यात तो फोन देखील वापरत नव्हता. पण कृष्णा आंधळे महाराष्ट्रात आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे दोघं त्याच्यावर अवलंबून न राहता त्याच्या मागे पुण्याला निघून आले. कृष्णा आंधळे आणि त्यांची भेट इकडे येऊन झाली नव्हती, कारण पुण्याला येताच पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही अटक केली. कृष्णा आंधळे महाराष्ट्रात आल्यानंतर तो पोलिसांच्या तावडीतून शिताफीनं निसटला होता, पण तो सापडला आहे आणि तो नाशिकमध्ये असल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. काय होतं नेमकं ह्या सगळ्यातलं खरं सत्य?
हे सत्य जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढील व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर चला जाणून घेऊया काय झालं होतं. 9 डिसेंबर 2024ला Santosh Deshmukh यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली. आरोपींना पकडलं असलं तरी त्या सर्वांचा मास्टरमाइंड अद्यापही समोर आलेला नाही. तो आरोपी Krishna आंधळे अजूनही फरार आहे. बीड प्रकरणातील Santosh Deshmukh यांचा मुख्य आरोपी Krishna आंधळे नेमका कोण आहे आणि तो सध्या कुठे आहे, या असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. मत्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील वाल्मिक कराडसह एकूण 8 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे आणि त्यांच्यावर 302 सह मकोकाचा गुन्हाही दाखल केला आहे. पण या हत्या प्रकरणातील 3 मुख्य आरोपींपैकी एक आरोपी कृष्णा आंधळे देखील आहे आणि अजूनही तो पोलिसांच्या हाती लागला नाही. पोलिसांनी सगळीकडे शोधूनही तो त्यांना सापडत नव्हता. पोलिसांच्या अनेक वेगवेगळ्या टीम सगळ्याच राज्यात, शहरात जाऊन त्याचा शोध घेत होत्या, पण हा कृष्णा आंधळेचा कुठेच पत्ता लागत नव्हता. अशातच आता कृष्णा आंधळेचा एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यातून तो नाशिकमध्ये फिरत असल्याचा दिसत होते. म्हणजे आता त्याला पोलीस नाशिकमधून अटक करण्यात यशस्वी झालेत का, हे सर्व जाणून घेण्यापूर्वी अगोदर आपल्याला बघितलं पाहिजे की हा कृष्णा आंधळे ज्याच्याबद्दल इतकी चर्चा होत आहे, जो इतका मास्टर माइंड आहे, तो कृष्णा आंधळे हा नेमका कोण आहे. कृष्णा आंधळे बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील मैंदवाडी गावचा एक 27 वर्षीय तरुण. कृष्णा आंधळेकडे स्वतःची शेती देखील आहे. त्याचबरोबर त्याची वीट भट्टीवर काम करणाऱ्या कामगारांची टोळी आहे आणि या टोळीचा तो मुकादम आहे. वाल्मिकी कराड याचा विश्वासू विष्णू चाटे याच्याशी कृष्णा आंधळेची मुकादम असल्यामुळे ओळख झाली होती. त्यातूनच कृष्णा आंधळेला राजकीय आणि आर्थिक व्यवहारात काम करण्याची संधी मिळाली. मुकादम, राजकीय नेते, पक्षाचं काम आणि व्यवहार यांच्यात कृष्णा आंधळे आता चांगलाच सराईत झाला होता.
अगदी साधा आणि सरळ दिसणाऱ्या या कृष्णावर आजपर्यंत 6 गंभीर गुन्हे पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाले आहेत. आता हे गुन्हे गेल्या 4-5 वर्षातच त्याच्यावर दाखल झाले आहेत. 2020मध्ये कृष्णा आंधळे वर पहिला गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर हत्या करणे, खंडणी, मारामारी असे देखील गुन्हे त्याच्यावर दाखल झालेले आहेत. 2023मध्ये सुद्धा त्याच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. पण या सर्वांमध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे या गुन्ह्यात त्याला कधीही अटक झाली नव्हती. यानंतर कृष्णा आंधळे फरार झाला होता आणि तो पोलिसांना सापडला देखील नव्हता. पण साथीदार सुदर्शन घुले तेव्हाही पोलिसांच्या हाती लागला होता व तो जामिनावरती सुटला देखील. पण आता या Santosh Deshmukh हत्या प्रकरणात कृष्णा आंधळे हा प्रमुख आरोपी ठरलाय. पोलीस त्याचा शोध घेतच आहे. हा कृष्णा आंधळे हा नाशिकमध्येच असल्याची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आली होती. त्याचा एक CCTV video देखील समोर आला होता. कृष्णा आंधळे हा नाशिकमध्येच फिरत असल्याचा दावा देखील केला जात होता. तो नाशिक शहरातील नाशिक रोड परिसरातील मुक्तिधाम मंदिर परिसरात फिरत असल्याचे सोशल मीडियावरती बोलणे सुरू होतं. ही गोष्ट लक्षात आल्यावरती लगेचच पोलिसांनी तातडीने सर्व कारवाई करत मुक्तिधाम मंदिर परिसरातील CCTV कॅमेरे तपासले. लगेचच आसपासच्या सर्व परिसरातील लॉजिंगची देखील पोलिसांनी तपासणी केली. पण नाशिक उपनगर पोलिसांना कृष्णा आंधळेचा कुठेही अत्ता पत्ता लागला नाही. पूर्ण तपास केल्यानंतर पोलिसांनी व्हायरल झालेल्या फोटोतला व व्हिडिओतील तो व्यक्ती कृष्णा आंधळे नसल्याचं स्पष्टपणे सांगितलं. मत्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी CID आणि SIT करून चौकशी सुरू आहे. त्यांचे भाऊ धनंजय देशमुख म्हणतात की, माझे दुःख कमी होत नाही, दुःख वाढत चालले आहे. न्यायाच्या भूमिकेत सर्वजण आहेत, मात्र माझा भाऊ कुठून येणार?
त्यासाठी कोणते दार ठोठवायचे? कृष्णा आंधळे हा कागदोपत्री 2 महिने फरार आहे. त्याला अभय दिले नसते तर हा गुन्हा थांबला असता. त्यामुळे त्याला सर्वस्वी जबाबदार कोण हे प्रशासनाने आम्हाला सांगावे, असा प्रश्न धनंजय देशमुख यांनी केला आहे. पण या सगळ्या आरोपींमधील फरार असणारा आरोपी कृष्णा आंधळे हा पोलिसांच्या हाती लागणार की नाही, की याच्याही मागे कोण आहे कुणास ठाऊक. जो व्यक्ती 2020 पासून पोलिसांना एकाही गुन्ह्यात सापडला नाही तो गुन्हेगार किती पटाईत असेल याची आपण कल्पना कदाचित करू शकत नाही. काही जणांनी असे तर्क लावले की तो प्रयागराजमध्ये असलेल्या कुंभमेळ्यात गेला असेल किंवा काही जण असे देखील म्हणत आहेत की त्याची देखील आता हत्या झाली असेल. पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे की आजपर्यंत जो गुन्हेगार सापडला नाही तो आता हाती लागेल का, की अजून असे कित्येक निर्दोष Santosh Deshmukh यांची हत्या करेल. याबद्दल तुमचे मत काय ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. पण एक गोष्ट आहे की तुम्ही जे पाप केलेलं आहे ते पाप कधी ना कधी बाहेर येतं. त्याचंही असं कोणतं तरी कर्म असेल की ज्यामुळे तो पकडला जाईल. फक्त एका गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे जे कोणी त्याला लपवण्यासाठी किंवा पाठीशी घालण्यासाठी मदत करत आहेत त्यांनी अशा पाप्याला आश्रय देऊ नये. कारण आत्तापर्यंत इतके गुन्हे करून जो सुधारला नाही तो पुढे सुधारेल अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. आज Santosh Deshmukh यांच्या हत्येमुळेच त्यांचं सर्व कुटुंब दुःखाच्या खाईमध्ये डुबलेलं आहे. जन्मदात्या बापाची क्रूर हत्या झाल्याच्या घटनेला 2 महिने उलटून गेल्याचे सांगताना वैभवीला अश्रू अनावर होतात. त्यांना न्याय मिळेल का? आता सुरेश धस यांनी कृष्णा आंधळे हा परराज्यात लपून बसला असल्याची शक्यता सांगितली आहे. ते म्हणतात तो कोकरू आहे, कुठेही लपला तरी तो सापडेल. पोलीस आणि गृह विभागावरती आमचा पूर्ण विश्वास आहे.
आता यातून पुढील धागेदोरे काय सापडतात यावर सर्वांचंच लक्ष आहे. Santosh Deshmukh यांना न्याय मिळालाच पाहिजे. त्यांच्या आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे. ती शिक्षा अशी असावी की जेव्हा पुढे जर कुणी असे काही करण्याचे धाडस करेल तर त्याच्या डोळ्यासमोर ही शिक्षा अगोदर आली पाहिजे. तुमचे याबद्दल काय मत आहे हे नक्की मांडावे. धन्यवाद.